Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळ्यात दुचाकी चोरीची घटना सीसीटीव्हीत कैद, अज्ञात चोरट्यांचा शोध सुरू. देवळा तालुक्यात सध्या चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचे चित्र दिसून येत असून नुकताच शहरात एक दुचाकी चोरीचा प्रकार समोर आलाय. ही घटना महादेव मंदिराजवळील एका मेडिकल दुकानासमोर घडली असून चोरीचा संपूर्ण प्रकार तेथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झालाय. सविस्तर वृत्त. योगेश वसंत आहेर, राहणार देवळा, हे त्यांच्या दुचाकी क्रमांक एम एच एक्केचाळीस ए डी पंचवीस दहा घेऊन शहरातील महादेव मंदिराजवळील एका मेडिकल समोर आले होते. दुचाकी रस्त्याच्या कडेला लावून ते काही वेळासाठी जवळील कटिंग सलूनमध्ये गेले असता परत आल्यानंतर त्यांना दुचाकी दिसून आली नाही. त्यांनी आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला, मात्र दुचाकी मिळून आली नाही. या घटनेनंतर त्यांनी तात्काळ परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता रात्री सुमारे आठ वाजण्याच्या सुमारास एक अज्ञात व्यक्ती दुचाकी घेऊन जात असल्याचे दृश्य कैद झाले. या प्रकरणी देवळा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला. या चोरीच्या घटनेमुळे शहरातील नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण असून वाढत्या चोरीच्या घटनांवर पोलिसांनी नियंत्रण ठेवावे अशी मागणी नागरिकातून होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.